Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पत्नीनं घटस्फोट दिल्याच्या रागातून 40 वर्षीय व्यक्तीनं पत्नी आणि 12 वर्षाच्या मुलावर ॲसिड फेकल्याचा गंभीर प्रकार वांद्रे येथे सोमवारी घडला आहे. या हल्ल्यामध्ये पत्नी आणि मुलगा दोघेही गंभीर भाजले असून त्यांना उपचारासाठी एका रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दोघांचीही प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी 40 वर्षीय आरोपी इशरत शेख याला निर्मल नगर पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी इशरत शेख वांद्रे पूर्व येथील बेहरामपाडा परिसरात वास्तव्याला आहे. पत्नी हिने नुकताच त्याला मुस्लिम रीतिरिवाजानुसार घटस्फोट दिला होता. त्यामुळे इशरत संतापला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पत्नी सोमवारी नूरजहा गेट येथील घराच्या दरवाजात बसली होती. त्यावेळी इशरत येथे आला आणि त्यानं पत्नी आणि मुलगा यांच्या अंगावर ॲसिड फेकले. ॲसिडमुळे भाजलेल्या दोघांनाही तात्काळ कस्तुरबा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे पोलिसांनी पत्नीचा जबाब नोंदवला असता तिने घडलेला प्रकार सांगितला. या घटनेबाबत निर्मलनगर पोलिसांनी तात्काळ भारतीय न्याय संहिता कलम 124(1) अंतर्गत ॲसिड हल्ला केल्याप्रकरणी इशरत विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी इशरतला सोमवारी रात्री निर्मलनगर पोलिसांनी अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.